आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
एक बरं होईल. हाय आपल्या हातात काही पत्रवाळी तर आपण दिलं पाहिजे मोकळ्या मनाने. सगळं आपल्या ताटावर घेण्यापेक्षा ओली ओली थोड्या सगळ्याला दिलं तर बरं होईल. मोगम गुन्हे दाखल केले. ही तुमचीच आई बहीण होती आंतरवालीतली, ही दुसऱ्याची कोणाची नव्हती. हिच्या डोक्याच्या चिंधड्या झाल्यात, तिच्या अंगातल्या आणखीन गोळ्या निघत नाहीत. आणखीन तपासायचं असलं तर या एकदा तपासायला. जर राज्यातल्या माता माऊली जर माय बहीण समजत असला तर एकदा या तपासायला. आणखीन गोळ्या आहेत. असे जवळपास 350-400 लोक आहेत असे असणारे. आणि आकडा सांगतायत वेगळा आणि पोलिसाचा आकडा सांगताय वाढून. थोडं या आले ठेप्यावर तर नसता पोलिसाच्याच गळ्यात हात टाकून हिंडायची वेळ येणार आहे तुमच्यावर. बघा जरा त्या केसेस मागं घेता येत असले तर. हैदराबादचं गॅजेट घेणं म्हणजे काय एखादा परदेशातला ग्रंथ घेणं नाही. परदेशातला ग्रंथ उचलून नाही आणायचा म्हणून आता त्याला परदेशाच्या परवानग्या काढावं लागत्या आणि आंतरराष्ट्रीय यांच्या परवानग्या काढावं लागत्या. खूप देश बदलून लांब जावं लागणार आहे. गॅजेट घेणं म्हणजे का लय मोठा विषय नाही आहे. समिती स्वीकारू शकते हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारू शकते, सातारा संस्थांचं स्वीकारू शकते. काय केलं तुम्ही? लोकांना सांगण्यासारखं केलं काय? अधिसूचना काढली ती साधी. काल एवढं मोठं अधिवेशन असून अंमलबजावणी सुद्धा नाही केली. आमच्या लोकांचा थोडाही फायदा झाला नाही. कालच्या अधिवेशनात जनतेला फायदा व्हायला पाहिजे होता. तुम्हाला तुम्ही मोठे समजत असताल निर्णय घेऊन, जनता नाही ना म्हणत. आता किती खुशी व्हायला पाहिजे होती. मी मागे सांगितलं होतं तुम्हाला, एकमेकाला जर दिलं तर मग खुश होतो, त्याने मला दिलं. आपल्याला इथून 5 किलोमीटरवर जायचं नाही, एखाद्याने मोटरसायकल दिलं तर आपण खुश होतो, त्याने दिली म्हणून. तुम्ही मोटरसायकल देऊन तो नाराज कसं काय तुमच्यावर? याचा अर्थ तुम्ही मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलं. तुम्ही अंमलबजावणी केली नाही. तेच आरक्षण दिलं तुम्ही पण अंमलबजावणी केली नाही त्याची सगळ्या सोयऱ्याची. कसे लोक खुश होतील? तुम्ही हे बी देऊन ते बी दिलं असतं ना, आज 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. 15 दिवस मोटर जरी सुरू केल्या असत्या चौकून तुम्हाला धुवायला आणि सोड्याने साबण जरी घासेल असतं गोट्याने तुम्हाला, तरी 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. अहो छाती ठोकून सांगतो, गुलाल निघाला नसता तुमच्या अंगावरचा. कळू द्या आणखीन तरी आली समजतो, बरं होईल तुम्हाला. आणखीन बी जनतेचा आहे विश्वास 1-2 दिवस तुमच्यावर. एकदा का आंदोलनाची तारीख ठरली, बस संपला विषय.
पाटील, तुम्ही म्हटले होते की निवडणुका होऊ दिल्या जाणार नाहीत किंवा निवडणुका होणार नाहीत, निवडणुका घेणार नाहीत. मात्र तुम्ही आता म्हणताय की हा जो काही निर्णय घेण्यात आला हा फक्त निवडणुकांचा विचार करून जो आहे तो घेण्यात आला आहे.